श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्या एकोणतीस मार्च रोजी आहे. या दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण यांचा दुर्मिळ संयोग होतोय. जाणून घेऊया कोणत्या पाच राशींसाठी हा दिवस फायदेशीर ठरणार आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप सारे महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथी देखील विशेष मानली जाते. दोन हजार पंचवीस या वर्षातील पहिली शनी अमावस्या शनिवारी एकोणतीस तारखेला येत आहे. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची विशेष पूजा केली जाते. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीला विशेष उपायसुद्धा केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी अमावस्येचा दिवस हा खूपच खास असणार आहे, कारण सुमारे अडीच वर्षांनी शनिग्रह राशी बदलणार आहे आणि सूर्यग्रहण देखील एकोणतीस मार्चला आहे, ज्यामुळे पाच राशींचे सोन्याचे दिवस हे सुरू होणार आहेत. शनी अमावस्या आणि सूर्यग्रहणाचा दुर्मिळ संयोग होणार आहे. चला तर जाणून घेऊया त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वैदिक पंचांगानुसार शनी अमावस्याची तिथीची जी सुरुवात आहे तर ती अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि समाप्ती ही एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार शनिवार एकोणतीस मार्च रोजी असेल. ही तिथी शनिवारी येत असल्याने या दिवसाला शनी अमावस्या असंही म्हटलं जाईल. अमावस्येच्या दिवशी शनी सूर्यग्रहणाचा दुर्मिळ संयोग तयार करत आहे आणि शनीचे संक्रमण देखील होत आहे, ज्याचा संपूर्ण बारा राशींवर वेगवेगळा प्रभाव पडणार आहे. अशा स्थितीत बारा राशींपैकी ब पाच राशींच्या लोकांवर शनिदेवांची कृपा किंवा त्यांची शुभ नजर ही पडणार आहे. जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. त्यातील पहिली जी रास आहे तर ती म्हणजे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. तुमच्यावर शनींची विशेष अशी कृपा असू शकते. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील, सुख शांती राहील. शिव रुद्राभिषेक करणे तुमच्यासाठी अतिशय फलदायी ठरणार आहे. तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची देखील शक्यता आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणे हे अत्यंत फलदायी हे ठरू शकतं. यानंतरची जी दुसरी रास आहे तर ती म्हणजे वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी देखील चांगला काळ हा सुरू होणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. व्यवसायात प्रगती आणि नोकरीत बढतीची शक्यता आहे. स्थानिकांसाठी काळ चांगला राहील. परस्पर प्रेम वाढेल. घरात शांततेचे वातावरण देखील राहील. महामृत्युंजय मंत्राचा जप हा तुमच्यासाठी अत्यंत फलदायी ठरू शकतो. शनिदेवाचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो. यानंतरची जी तिसरी रास आहे तर ती म्हणजे सिंह राशी. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी हा येणारा काळ अतिशय चांगला राहणार आहे. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी काळ्या वस्तूंचे दान करू शकता. संपूर्ण उडीद दान करणे तुमच्यासाठी अतिशय शुभ राहील. त्याचप्रमाणे व्यवसाय वाढवण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्ही व्यवसायामध्ये वाढ करू शकता. त्याचप्रमाणे नोकरदार लोकांसाठी हा येणारा काळसुद्धा हा अतिशय चांगला ठरणार आहे. यानंतरची जी चौथी रास आहे तर ती म्हणजे धनुराशी. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीच्या लोकांसाठी शनीची राशीचा जो बदल आहे तर तो अत्यंत लाभदायक ठरणार आहे. शनिदेवाची तुमच्यावर विशेष अशी कृपा असू शकते. शनी अमावस्येचा दिवस चांगला ठरू शकतो. मुंग्यांना साखर किंवा पीठ तुम्ही या दिवशी नक्की खाऊ घाला. अतिशय शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. तसेच जीवनातील सर्व समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. यानंतरची जी सर्वात शेवटची आणि पाचवी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी शनी अमावस्येचा दिवस हा अत्यंत लाभदायक राहणार आहे. तुम्ही विचार करत असलेले जे कामं आहेत तर ते नक्कीच पूर्ण होणार आहे. ज्या व्यक्ती नोकरीच्या ठिकाणी बढतीची चर्चा ही तुमच्या ठिकाणी होऊ शकते. पदोन्नतीची विशेष शक्यताही राहील. संपत्तीत वाढ होण्याची देखील शक्यता आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सहकार्यांचे सहकार्य मिळेल. नीलम रत्न तुम्ही नक्की धारण करणे तुमच्यासाठी ते अत्यंत फायदेशीर ठरू शकते.
मित्रांनो, यामध्ये तुमची कोणती रास आहे हे नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपले नातेवाईक आणि मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.